नमस्कार मित्रांनो मित्रांनो मिथून राशीसाठी जुलै महिना खूप खास असणार आहे का बरं खास असणार आहे अहो आतापर्यंत जी काही मेहनत तुम्ही केली आहे ना त्या मेहनतीचं फळ तुम्हाला या महिन्यात मिळू शकतं उत्पन्नाची नवीन साधनं सुद्धा निर्माण होऊ शकतात पण मग सगळं जुलै महिन्यामध्ये मिथून राशींसाठी चांगलं चांगलंच चांगल घडणार आहे का तर असं होत नाही ना कधी चांगलं घडतं तर कधी मनाविरुद्ध गोष्टी घडतात मग नक्की मिथून राशींसाठी जुलै महिन्यात काय काय घडणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा सोबतच बेलायकॉनलाही क्लिक करा मित्रांनो एक प्रेमळ प्रेमळ विनंती आहे की तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतात पण त्यांनी अजून चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाहीये असं करू नका तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा आता वळूया मिथून राशीकडे मित्रांनो राशी, राशी चक्रातली तिसरी रास आहे मिथून रास आणि या मिथून राशीच्या लोकांची ग्रहणशीलता स्मरणशक्ती तर्कशक्ती आकलनशक्ती सगळ्यात महत्वाचं म्हणजे हजरजबाबीपणा हे सगळं यांच्याकडे भरपूर असतं यांच्याकडे मनोरंजक संवाद साधण्याचं कौशल्य सुद्धा असत म्हणजे जर चार चौघ जमले असतील आणि त्या चार चौघांमध्ये एखादा व्यक्ती खूप हास्य विनोद करतोय त्याच सगळे जण ऐकतायेत म्हणजे साध्या भाषेत सांगू का पार्टीची शान तो आहे असं जर कुठे दिसलं ना तर ती व्यक्ती मिथून राशीचीच असण्याची दाट शक्यता असते कारण असे सगळे गुण मिथून राशीच्या लोकांकडेच असतात त्याचबरोबर ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे काम करता व्यवसायाच्या ठिकाणी असेल किंवा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये असाल अशी व्यक्ती ज्या असतात ना की ज्या गोड बोलून किंवा अगदी कौशल्याने स्वतःचं काम दुसऱ्याकडून करून घेतात त्या व्यक्तीसुद्धा मिथून राशीची असण्याची दाट शक्यता असते कारण यांच्याकडे बोलण्याचं कौशल्य असतं आणि या बोलण्याच्या कौशल्याने बरोबर त्यांना हवं ते करून घेतात व्यवसायात मिथून राशीच्या व्यक्ती लवकर पुढे येतात म्हणजे अशा व्यक्ती उत्तम वकील होऊ शकतात प्राध्यापक वक्ता इन्कम टॅक्स सेल्स टॅक्स कन्सल्टंट व्यापारी ज्या व्यवसायात लोकांशी सतत बोलावं लागतं सौदे पटवावे लागतात व्यापारी एजंट कमिशन बिझनेसमधील व्यापारी किंवा रेडिओ कलाकार वृत्तपत्र संपादक बातमीदार या सगळ्यांमध्ये मिथून राशीचे गुण असतात हो पण हे जरी सगळं खरं असलं ना तरी कधी कधी मिथून राशीच्या व्यक्तींचा मिश्किलपणा किंवा चेष्टा करण्याचा स्वभाव यामुळे समोरच्या भावना दुखवणं असे प्रकार सुद्धा घडतात त्यामुळे मिथून राशींच्या व्यक्तींनी या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची की आपल्या बोलण्याने समोरच्या व्यक्तीच्या भावना दुखवणार नाही त्याचबरोबर मिथून राशीच्या लोकांकडे जरा लहरीपणा सुद्धा असतो बर का म्हणजे थोडा मुडी स्वभाव सुद्धा म्हणू शकतो म्हणजे एखादं काम करायला त्यांनी घेतलं आणि त्या गोष्टीतला त्यांचा जर इंटरेस्ट गेला तर मग ते काम काही पूर्ण होत नाही मुडी स्वभाव जर त्यांनी कंट्रोल केला तर मनाच्या चंचलतेवर जर मिथून राशीच्या लोकांनी नियंत्रण मिळवलं तर मात्र मग ते त्यांच्या व्यवसाय म्हणजे किंवा त्यांचं जे काही करिअर आहे त्यामध्ये भरपूर यश संपादन करू शकतात कारण त्यांचं व्यक्तिमत्व हे मैत्रीपूर्ण आनंदी राहणार आणि सामाजिक जीवन जगणारं व्यक्तिमत्व असत साधारणतः मिथून राशीच्या व्यक्तींना नवनवीन लोकांना भेटणं मित्रमैत्रिणी बनवणं या सगळ्या गोष्टींची आवड असते तर अशा या मिथून राशीला कसा असणार आहे बरं जुलै महिना चला जाणून घेऊयात पण त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव तर जुलै महिना मिथून राशींसाठी अनेक गोष्टींच्या बाबतीत अनुकूल असणार आहे म्हणजे महिन्याच्या सुरुवातीपासूनच उत्पन्न चांगलं असेल तुमचं धैर्य वाढेल प्रत्येक काम अगदी उत्साहाने पूर्ण कराल तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये शॉर्टकट घेणं मात्र टाळावं लागेल हे लक्षात ठेवा कुठल्याही यशाला शॉर्टकट नसतो तुम्हाला काही समस्यांना त्यामुळे सामोरं जावं लागू शकतं मान्य आहे पण शॉर्टकट वापरू नका पूर्ण काम व्यवस्थित वेळ घेऊन ते काम पूर्ण करा त्यामुळे जे काम तुम्ही कराल त्याचं फळ हे तुम्हाला चांगलं मिळेल तुम्हाला नशिबाची साथ नक्कीच या महिन्यामध्ये मिळेल पण तुम्हाला प्रयत्न करावे लागतील म्हणजे म्हणजे संघर्षानंतर चांगलं यश आहे असं म्हणता येईल धार्मिक कार्यात या महिन्यात तुम्ही जरा रस घेतला तर तुमचं मन शांत राहील धार्मिक कामामध्ये खर्च सुद्धा या महिन्यामध्ये होऊ शकतो स्वतःला सर्वोत्कृष्ट समजण्याची चूक मात्र टाळा त्यामुळे परिस्थिती बिघडू शकते कौटुंबिक वातावरणाचा विचार करता थोडे चढउतार राहतील पण तरी एकंदरीत आनंद राहील प्रेम संबंधामध्ये काही तणाव वाटू शकतो वैवाहिक संबंधांमध्ये प्रेम मात्र वाढेल आणि आपल्या जीवनसाथीशी तुम्ही अगदी मनमोकळेपणाने बोलाल तब्येतीत सुधारणा होईल जर तुम्ही एखाद्या आजाराने त्रस्त असाल किंवा आधीच तुम्हाला तब्येतीच्या काही तक्रारी असतील तर त्या नक्कीच या महिन्यात सुधारतील फक्त अति तेलकट खाणं बाहेरचं खाणं टाळा कारण त्यामुळे तब्येतीत बिघाड होऊ शकतो तुम्हाला जर परदेशी जाण्याची इच्छा असेल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तसे योग या महिन्यामध्ये आहेत तुम्ही जर विद्यार्थी असाल तर कठोर परिश्रम करायला मागे पुढे पाहू नका काहीतरी करण्याची हीच वेळ आहे हे, हे लक्षात असू द्या आता ज्या काही छोट्या मोठ्या समस्या तुम्हाला जुलै महिन्यामध्ये येणार आहे त्यावरती एक उपाय म्हणजे भगवान श्री विष्णूंची उपासना करणं हितकारक ठरेल आता उपासना करायची म्हणजे नक्की काय करायचं तर बघा भगवान श्री हरिविष्णूंच्या एखाद्या मंत्राचा जप रोज तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला येत असेल तर विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा दर गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूंच्या दर्शनाला मंदिरात जाऊ शकता जे तुम्हाला सोपे वाटेल ते तुम्ही करू शकता त्यामुळे तुम्हाला मनशांती नक्कीच लाभेल अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही